अरे लाईट लावा लाईट.
शेवटची लावा. हा, हॅलो हॅलो हॅलो, लाईट लावा लाईट. हा, भाळवणी आणि नगर या बा गावचं 7000 रुपये या कुस्तीवर इनाम आहे. 7000 रुपये गावचे. बाजीराव चिकणे यांचे 1000, कैलास चिकणे 100, बाबाजी लक्ष्मण चिकणे 500. अविनाश मुंबई पोलीस गंधाट, मुंबई पोलीस सुरेश गंधाट आणि संतोष गंधाट त्यांचे 500 रुपये या कुस्तीला बक्षीस आलेलं आहे. हा, त्यांच्या हस्ते भाळवणी 9000. या बा पंच वाजंत्री मंडळी तुम्ही थोड लास्ट कुस्ती खाली बसा. हा, एक पंच उभा राहील फक्त, कोणीतरी कृपया आपल्याला विनंती आहे, सर्वांनी खाली बसून घ्या. सर्व मंडळी खाली बसा, वाजंत्री मंडळी खाली बसा, फक्त बाजीराव पैलवान मध्ये राहतील. माझे पैलवान बाजीराव चिकणे यांचा 1000 रुपये या ठिकाणी या कुस्तीला बक्षीस आहे. बाबाजी लक्ष्मण चिकणे यांचं 500. नका वाज आहे थांबा म्हणजे. गंधाट मंडळीचा 1000 वैयक्तिक इनाम या ठिकाणी जमा करायचा आहे.
इकडं वर बाळा, इकडं वर.
पंच मंडळी आपल्या डोळ्याची पारणं फेडणारी कुस्ती.
ये इकडून असं.
प्रेक्षक मंडळी कुस्तीकडे लक्ष द्या, आपल्या डोळ्याची पारणं फेडणारी कुस्ती चालू आहे. हिंदकेसरी पैलवान मयूर तांबे यांची कुस्ती या ठिकाणी 9600 रुपयाची कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. प्रेक्षक मंडळी आपण कुस्तीकडे लक्ष द्यायचंय.
या पहा, या कुस्तीकडे लक्ष देणारे आपले माजी पैलवान बाजीराव चिकणेमध्ये कुस्तीचं देखरेख या ठिकाणी करत आहेत. हा, आपण आत्माराम माने उपसरपंच, माजी उपसरपंच चाललेल्या कुस्तीला त्यांचे 200 रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
मयूर तांबे पैलवान कुस्ती निकाल केली तर 1000 रुपये एक्स्ट्रा दिले जातील मेजर लवगंधाट यांच्याकडून.
हा, निकाली झाली तर
कुस्ती निकाली करायची पैलवान, कुस्ती निकाली करायची. प्रेक्षक वर्गांचं नेत्राचं सुख होईल असे कुस्ती निकाली करायची.
11,000 रुपयाची कुस्ती चालू आहे. मंडळी आखाड्यामध्ये 11,000 रुपयाची कुस्ती चालू आहे.
कुस्ती निकाली झाली पाहिजे.
कुस्ती निकाली झाली तर या ठिकाणी मेजर गंधाट यांच्याकडून 1000 रुपये आपल्याला वैयक्तिक बक्षीस, म्हातारभाऊ माने यांच्यातून सुद्धा चाललेल्या कुस्तीला या ठिकाणी किती इनाम आला? 200 रुपये. धन्यवाद. या पहा, आता जे आखाड्यामध्ये कुस्ती चाललेली आहे 11,000 रुपयाची कुस्ती चालू आहे. पैलवान मंडळी, कुस्ती आपली निकाली झाली पाहिजे असं प्रेक्षकचं आणि पंचांचं सर्वांचं म्हणणं आहे. खेळ आपण दाखवायचा आहे. मध्ये घ्या.
दोन्ही नामांकित पैलवान, एक भाळवणी आणि एक कर्जत, कुस्ती निकाली करायची.
प्रेक्षक मंडळी, आपल्या डोळ्याची पारणं फेडणारी कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे. जागेवर कुस्ती झाली पाहिजे. मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य इंद्रवन माने यांचं 200 रुपये या कुस्तीला बक्षीस आलं. धन्यवाद. आत्माराम माने पाटील यांचं 200 रुपये आले. धन्यवाद. म्हातारभाऊ माने यांचं 200 रुपये आले, त्यांचे धन्यवाद. बाबाजी लक्ष्मण चिकणे या 500 रुपये या कुस्तीला बक्षीस आले. धन्यवाद.
पैलवान मध्ये कुस्ती करायची, आखाड्यामध्ये कुस्ती करायची, कडाला नाही जायचं. मध्ये या, मध्ये या पैलवान, मध्ये या.
मध्ये घ्या.
कुस्ती जर झाली नाही तर ग्रामस्थांच्या मनावर इनाम दिला जाईल.
या पहा, पैलवान मंडळी, कुस्ती निकाली झाली जर नाही तर वैयक्तिक इनाम आपल्याला मिळाला जाणार नाही, याची आपण नोंद घ्यायची.
प्रेक्षक मंडळ आपल्या डोळ्याचे पारणं फेडणारी कुस्ती आखाड्यामध्ये चालू आहे.
कुस्तीमध्ये घ्या.
हा मध्ये घ्या, कुस्तीमध्ये घ्या. प्रेक्षक मंडळी आपल्या हातातून आपण या कुस्ती पाहत आहेत.
ही कुस्ती निकाली
पैलवान मंडळी कुस्ती आपली निकाली झाली पाहिजे.
निकाली हो.
प्रेक्षक मंडळी, पैलवान मंडळी, आपल्या प्रेक्षक मंडळीचा आपल्याकडे डोळं लागलेला आहे. आपली डोळ्याची त्यांची पारणं फिटली पाहिजे. कुस्ती आपली निकाली व्हावा अशी त्या सर्वांची भूमिका आहे.
मध्ये घ्या.
भाळवणी विरुद्ध कर्जत दोन्ही पैलवान अतिशय नामांकित पैलवान आहेत, हिंदकेसरी पैलवान आहेत. भाळवणी विरुद्ध कर्जत.
खांबाजवळ राहा. पैलवान ढिले पडू नका, कुस्ती करा.
हा पैलवान मंडळी आपण शांत झालात बरं का जरा. कुस्ती आपली निकाली झाली पाहिजे.
चालू असलेली कुस्ती कर्जत भाळवणी, नामांकित मल्ल, अतिशय सुंदर कुस्ती, डोळ्याची पारणं फेडणारी कुस्ती. दोन वाघ एकमेकाला भिडलेत. पाहूया,
फिरते राहा पंच.
लक्ष द्या प्रेक्षक मंडळी, लक्ष द्या. क्षणात काही होऊ शकतं. 11,000चा मानकरी ठरणार आहे. पहिलवान मंडळी, प्रेक्षक आपल्याकडे डोळे लावून पाहत आहेत.
मध्ये घ्या कुस्ती भाळवणीकर मध्ये घ्या.
अपेक्षा आहेत प्रेक्षकांच्या आपल्याकडून, कुस्ती निकाली व्हायला पाहिजे. दोन वाघांची पडली गाठ, ज्याचा कानावर पहाट तोच मिळवणार खडखडाट. कुस्ती निकाली झाली.
वैयक्तिक इनाम दिला जाईल.
प्रकाश चिकणे यांचे 500 रुपये.
लव मेजर यांचे गंधाट यांचे 1000 रुपये. कुस्ती निकाली झाली पाहिजे.
कुस्तीचा इनाम झालाय 12,000 रुपये. 12,000ची कुस्ती, 12,000चा मानकरी.
मध्ये घ्या, मध्ये घ्या. भाळवणीकर माग नका जाऊ, मध्ये या.
कुस्तीमध्ये कुस्ती मध्यभागी खेळा. प्रेक्षकांच्या आपल्याकडून अपेक्षा आहे. भाळवणी विरुद्ध कर्जत, हिंद केसरी पहिलवान.
तो दगड काढा मध्ये. पंच दगड आहे एक दगड. पंच इकडे इकडे.
त्याचप्रमाणे ग्रामपंचायत खेळ दाखवा.
कडल नका जाऊ, मध्ये खेळा
डावास प्रतिडाव, डावास प्रतिडाव. भयान शांतता आपणासाठी हलगी बंद केली आहे. काय चाललंय ते पाहण्यासाठी हलगी बंद झाली आहे. प्रेक्षक आपल्या कुस्तीकडे नजर लावून आहे. ऐका रे प्रेक्षक मंडळी, शांतता.
कुस्ती.
क्षणाचाही विलंब न लागता काही घडू शकत.
आणि ही कुस्ती निकाली होणार आहे, प्रेक्षकांनी हिचा आनंद घ्यायचा आहे.
वाघाला वाघ भेटलाय. कुस्तीमध्ये घ्या, कुस्तीमध्ये घ्या. पैलवान चड्डी नका धरू. प्रेक्षक मंडळी याला म्हणतात कुस्ती. तोडीस तोड लागलेली कुस्ती. कुस्ती जोडणाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन. डाव प्रतिडाव अपेक्षा आहे प्रेक्षकांच्या आपल्याकडून. एकाने डाव टाकलाय दुसऱ्याने तोडलाय हे पाहायचंय लोकांना.
पैलवान कुस्ती करायची, गाळ नाही राहायचं.
वा, कर्जत विरुद्ध भाळवणी चाललेली कुस्ती 12,500. निकाली झाली तर वैयक्तिक इनाम, निकाली झाली तर वैयक्तिक इनाम 12,500चा मानकरी.
हो द्या. पैलवान कुस्ती थोड्याच वेळात निकाली करायची.
2 मिनिट चालू द्या. ज्यांच्या कुस्त्या जोडल्यात त्यांनी आखाड्यात यायचंय. ज्यांच्या कुस्त्या जोडलेल्या आहेत त्यांनी काच्या करून आखाड्यात येऊन थांबायचंय.
कुस्ती निकाली करा. निकाली कुस्तीची अपेक्षा आहे. कुस्ती निकाली करायची आहे पैलवान.
पैलवान निकाली कुस्तीची अपेक्षा.
कुठे गेले डफडेवाले?
ज्यांच्या कुस्त्या जोडल्या त्या पैलवानांनी काचा करून आखाड्यात यायचंय.
गायके हो गायके.
काय के?
नाही ते नाही, ते त्यांच्यामध्ये असते.
यांना थांबवायचंय का थोडा वेळ?
पैलवान यांना खाली बसवा थोडा वेळ, दुसरी कुस्ती करू.
यांना थोडा वेळ थांबवा आणि दुसरी कुस्ती लावून घ्या. चला,
नाही तर शेवटचे 2 मिनिटं द्या त्यांना.
थोडा वाजवा वाजवा.
कुस्ती करीत असले तर बघा, नाही तर गावचा इनाम दिला जाईल.
लावणी जोडलेली कुस्ती आखाड्यात येऊ द्या. दुसरी जोडलेली कुस्ती आखाड्यात येऊ द्या. यांना 5 मिनिटाचा आराम द्या, येऊ द्या.